नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी, वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये वत्सगुल्म कम्पो रिचार्ज पिट मोठ्या प्रमाणात करण्यात आले. माननीय जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वात वाशिम जिल्ह्यामध्ये जी वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धा राबवण्यात आली आणि त्यामध्ये एक जलतारा जो मनरेगा अंतर्गत ज्याला अनुदान आहे आणि दुसरे एक स्ट्रक्चर वत्सगुल्म कम्पो रिचार्ज पिट हे सुद्धा मोठ्या प्रमाणात करण्यात आले. आज आपण कोलदरा या गावामध्ये आहोत आणि माझ्यासोबत कोलदरा गावचे रोजगार सेवक पण आहेत, ज्यांनी हे दोन्ही स्ट्रक्चर इथं केले. म्हणजे तुम्ही मनरेगा अंतर्गत दगडाचा पण केलेला आहे आणि हे सुद्धा याला अनुदान नाही तर हे पण स्ट्रक्चर तुम्ही या ठिकाणी केलेले आहे. मनरेगा अंतर्गत जर अनुदान घ्यायचं तर देवकर साहेब किती रुपये आहे त्याला?
एका खड्ड्यासाठी साधारण 4-4,500 पर्यंत देतो आपण.
4,500 रुपये अनुदान आहे मनरेगा अंतर्गत, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना ते अनुदान मिळू शकत नाही.
हो.
म्हणजे 5 एकराच्या वरचा शेतकरी असेल किंवा जमीन ज्यांना जास्त असेल तर मग अशा शेतकऱ्यांनी काय करायचं?
बरोबर.
किंवा माझ्याकडे पैसा नाही म्हणून थांबायचं का? तर नाही. इथं जसं कोलदऱ्यामध्ये या गावचे रोजगार सेवक आहेत हे आपल्याला सांगतील, आपण दोन्ही स्ट्रक्चर इथं केले. हे जे दुसरं स्ट्रक्चर केलं वत्सगुल्म कम्पो रिचार्ज पीट, तर याच्यासाठी खड्डा खोदायला तुम्हाला किती खर्च आला? किती समजा
400.
350-400 रुपये.
350-400 रुपयात हा खड्डा तयार झालाय.
हा.
आणि याच्यामध्ये जे आता तुम्ही सध्या तुराट्या पराट्या टाकल्या, हे सगळा काळी कचरा, पाय टाकला तर फसेल का?
हो. हो. काळी कचरा. नाही, फसत नाही.
हा, म्हणजे तुम्ही दाबून टाकलाय है ना, म्हणजे ओके.
नाही नाही ते हा, फसत नाही त्याच्यामध्ये.
थांबा, आता जाऊ आपण. म्हणजे आता आम्ही आहो या वत्सगुल्म कम्पो रिचार्ज पीठ मध्ये.
तर हे काम झालं हे
म्हणजे तुम्ही दगडासारखे या ठिकाणी काय केलंय, हा काळी कचरा भरलाय.
तर हे कसं प्रत्यक्ष मी पाहणी केली हे की खरोखर दाबून टाकलेलं आहे, स्वतः माझ्या समोर झालेलं आहे काम.
आता देवकर भाऊ, तुमच्या गावामध्ये हे तुम्ही वत्सगुल्म कम्पो रिचार्ज पीट केले, म्हणजे खड्डे केले आणि तुम्ही सांगताय की 350-400 रुपयामध्ये हा खड्डा तयार झाला.
हो. हो.
त्याच्यानंतर तुम्ही एक काळी कचरा तुराट्या पराठ्या यामध्ये भरल्या.
हो.
आता तुमच्या गावामध्ये दोन्ही आहेत, दगडाचा पण आहे आणि काळी कचऱ्याचा आहे.
हो. दगडाचा पण हा पण काळी कचऱ्याचा
तर तुम्हाला या दोन्ही मध्ये फरक काय जाणवतो? पाणी मुरण्यामध्ये काही कमी जास्त होतं का काय होतं?
आहे. दोन्हीमध्ये सारखंच वाटतंय, पण याच्यामध्ये असं वाटतंय की याच्यापासून आपल्याला डबल फायदा आहे.
हा, बर
हे आपण काळी कचरा टाकला याच्यापासून आपल्याला डबल फायदा आहे.
बर. म्हणजे आता हे काळी कचरा टाकायला काय खर्च आला तुम्हाला?
काळी कचरा म्हणजे याला काय खर्च काय, आपण शेतातलं जे कचरा आहे धुऱ्यावर टाकतो, धुऱ्यावर टाकण्याच्या ऐवजी आपण या खड्ड्यात टाकलं तर याच्यापासून आपल्याला फायदा होते.
हो, बरोबर आहे. म्हणजे आपण बघू शकतो की या शेताच्या कोपऱ्याला उताराच्या दिशेला तुम्ही हा खड्डा खोदलाय, बरोबर.
हा.
इथून तुमचा बाहेर पडण्याची सांडी आहे शेताची, आणि इथे संपूर्ण शेतातलं पाणी इथं दिसतंय.
हा.
गाळ आला म्हणजे पाणी मोठ्या प्रमाणात आलं होतं इथं, ते संपूर्ण शेतातलं पाणी इथं आलं, परंतु आता पाणी साचलेलं दिसत नाहीये.
गाळ आला इकडं आलं. हो. नाही आहे ना,
म्हणजे संपूर्ण पाणी याच्यामध्ये आलंय.
या
या वत्सगुल्म कम्पो रिचार्ज पीट मध्ये पाणी मुरलंय आणि इकडूनही असं दिसतंय की फारसं पाणी बाहेर पडलं नाही.
नाही नाही गेलेलंच नाहीये तिकडं, याच्यामध्येच मुरलं,
म्हणजे जर पाणी बाहेर पडलं असतं तर देवकर साहेब आपल्याला दिसलं असतं की जसा हा गाळ आलाय हा असा इकडे पण गाळ दिसला असता.
इकडं कोरा पडलेला दिसला असता. हं.
नाही त्या बाहेर.
दिसला असता.
आपण कॅमेऱ्यामध्ये बघू की इथं कोणतंच पाणी वाहल्याचं निशाण दिसत नाही.
नाही.
म्हणजे हे पानं तरी वाहून गेले असते.
हो, पानं वाहून गेले असते, कोरा पडला असता.
किंवा काहीतरी असं वसान अळल्यासारखं होतं, जसं आता इथं अळलंय तर इथं काहीतरी अळायला पाहिजे होतं, म्हणजे असं दिसतंय.
इनकमिंग आहे पण आउटगोईंग नाहीये.
राईट. म्हणजे देवकर साहेब, तुम्ही म्हटलं किती पाऊस पडला म्हटलं इथं?
2-3 दिवसामध्ये 200 275 मिली.
275 मिलीमीटर पाऊस पडल्यानंतर सुद्धा तुमच्या या शेतातलं पाणी या याच्यामध्ये मुरलं, इकडे गेलं नाही.
नाही.
म्हणजे या खड्ड्याची कॅपॅसिटी काय, जे आपण नेहमी सांगतोय की 3.80 लाख लिटर पाणी याच्यामध्ये मुरतं, तर आता असं दिसते की जास्त मुरतं काय?
ऍक्च्युली ते बरोबरच आहे ना, ते मुरलंच ना, त्याच्यापेक्षाही जास्त मुरू शकते.
त्याच्यापेक्षा आहे, कारण एवढंही पाणी पडलेलं तुमचं इकडून पडलं गेलं नाही ना.
नाही ना, त्या खड्ड्याच्या बाहेर गेलंच नाही ना.
खड्ड्याच्या बाहेर गेलं नाही म्हणजे सगळं खड्ड्यामध्ये मुरलंय.
हा.
एवढा एवढा पाऊस पडलेला.
दुसरी अशी गोष्ट आहे की इथं खड्ड्याची संख्या खूप जास्त आहे.
बर.
म्हणजे जे पाणी येतंय ते असं जास्त खड्डे असल्यामुळे त्या खड्ड्यामध्ये मुरलं जातं.
बरोबर. म्हणजे तुम्ही एकरी एक न करता एकरामध्ये दोन दोन खड्डे केले
हे जास्त केलं.
हा.
आहे ना, म्हणजे जिथलं पाणी तिथं अळवलं, म्हणजे पाणी मुरवण्याला तो स्कोप झाला की अर्ध्याच एकरातलं किंवा एका एकरातलंच पाणी तुमचं इथं आलं.
अडवलं.
आता या खड्ड्यामध्ये तुम्ही सांगता याचे फायदे काय काय आहेत, आता त्या खड्ड्यापेक्षा कसा परवडतो हा?
सर, आपण ह्याच्यामध्ये हे जर काडी कचरा टाकला तर ह्याच्यापासून आपल्याला खतही मिळू शकते ना.
हा. बर, याच्यामध्ये किती खत मिळेल आता या?
आता याच्यामध्ये तर बरंच मिळेल ना सर, 6 फुटाचा खड्डा आहे ना तो, 5 बाय 6चा.
हा.
आता भरपूर मिळेल ना त्याच्यापासून खत.
बरोबर आहे. म्हणजे एक ट्रॉली पर्यंत मिळेल?
हा, एका टॉलीपर्यंत मिळेलच ना.
राईट. म्हणजे एक ट्रॉली आपल्याला दिसते की हा जो वाहून आलेला गाळ याच्यामध्ये मिक्स होणार. आता गाळ आलाय थोडा थोडा, हे गाळ आला पण या कचऱ्यात अडकलाय, खाली गेलाय थोडासा हा गाळ आणि हा हे आताच तर असं वाटतं की कुजायला लागलं.
हो, कुजायला लागलं ते.
हे सुंदर प्रकारे इथं खत तयार होणार आहे.
हा, हे उंच भरलेलं होता सर, हे कुजलं, हे त्याच्यामुळं थोडं खाली
आणि
मग खाली गेला, खाली
गेलं.
खाली गेला म्हणजे तुम्ही कचरा टाकताना वर टाकला,
हा, वर टाकला ते खाली, पाण्यामुळे ते कुजला आणि खाली गेला तो.
कुजत कुजत खाली चाललं, खाली.
बर. म्हणजे हे तर मग स्ट्रक्चर करायला याला योजनेची आवश्यकता आहे का मग?
नाही ना,
म्हणजे कोणी शेतकरी करू शकतोय?
करू शकतो.
म्हणजे शेतामध्ये हे करायला तुम्ही सांगताय की 350-400 रुपयामध्ये खड्डा होतोय मशीन केला तर.
हा
आणि हे आता इथे तुमचं खूप सारं मटेरियल आहे अजूनही, काळी कचरा पडलेला आहे, हे तसं फुकून देतो आपण, हे फक्त यामध्ये टाकायचं आहे.
हो, टाकायचंय.
म्हणजे आपण पाहू शकतोय की या कोलदरा गावाने जे 100% आदिवासी गाव आहे, परंतु आपल्याला जे पाणी पाहिजे स्वतःचं पाणी ते स्वतः निर्माण करत आहेत. अशा प्रकारे वत्सगुल्म कम्पो रिचार्ज पीट करून जे स्वस्तामध्ये तयार होतं. मनरेगा अंतर्गत सुद्धा जलतारा म्हणून आपल्याला अनुदान मिळतं, परंतु त्याही पेक्षा सोपा मार्ग तुम्ही इथं निवडलेला आहे.
मिळतो,
आणि मेंटेनन्स साठी सोपा आहे.
हा मेंटेनन्स. आता दगडा समजा दगडाचा टाकलेला त्यालाही मेंटेनन्स करायला लागेल, पुढच्या वर्षी दगड काढणे, त्यातला गाळ काढावा लागेल आणि याचंही मेंटेनन्स, या दोघांपैकी कोणा सोपा आहे?
काढावंच लागेल याला. हे यार हा सोपा, याचा आपल्याला फायदा आहे.
बर,
हे आपण जे कचरा टाकतो ना, याच्यापासून आपल्याला फायदा आहे, कारण याच्यापासून खत मिळते.
बरोबर आहे.
आणि दगड म्हटल्यानंतर आपल्याला ते बाहेर काढणे, परत गाळ काढणे, हे याच्यापासून आपल्याला म्हणजे फायदा होतो, म्हणजे असा की आपल्याला खत मिळते याच्यापासून.
राईट आहे, बरोबर आहे. आणखीन एक गोष्ट यामध्ये होणार आहे की असा जेव्हा आपण खड्डा करतोय तर इथं जे खत तयार होणार आहे तर या खतामध्ये आपल्याला इचू काटा इथं होत नाही, अन्यथा दगडामध्ये विंचू खाली होऊ शकतात, साप त्याच्यामध्ये त्या थंडाव्यामध्ये जाऊ शकतोय आणि मजूर पाहिजे तसे मिळू शकणार नाही.
इचुकाटा होऊ शकते, हा जाऊ शकता, मिळू शकणार नाही,
परंतु या ठिकाणी आपल्याला दिसते की आता हे जेव्हा कुजेल तर याच्यामध्ये कोणता विंचू जात नाही ना कोणता साप जात नाही, कारण उष्णता राहते आणि तुम्हाला साफ करायला सोपं आहे.
काही हे जात नाही, उष्णता राहते त्याच्यामध्ये,
पुढच्या वर्षी तुम्ही व्यवस्थित हा साफ करून पण घेणार आहे.
सोपं आहे.
म्हणजे याच्यात आपण बघितलं की 3-4 प्रकारचे फायदे आहेतच याच्यामध्ये. म्हणजे एकतर खतही भेटत आहे, पाणी मुरत आहे आणि याचा जो काही म्हणजे मेंटेनन्स करणं आहे ते खूप सोपं आहे.
बरोबर
त्याच्यामुळे म्हणजे साधं खोरं टिकाव घेऊन जरी शेतकरी यात उतरला तर 1 तासामध्ये 2 तासामध्ये हा खड्डा उकरून परत एकदा त्याचं खत बाहेर काढून परत तो तितक्याच कॅपॅसिटीचा खड्डा पुढच्या सीझनमध्ये तयार होऊ शकतो.
बरोबर आहे,
त्यामुळे या गावासाठी जी पाण्याची पातळी आहे ते पण खूप आता प्रचंड झपाट्यानं वाढते आहे.
नक्कीच. आता हे तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात तुमच्या गावामध्ये खड्डे केले, म्हणजे जे एक क्षेत्र 335 एकर तुमच्या गावाचं क्षेत्र आहे, पण तुम्ही किती 512 केले.
हो, 12 केली.
आता एवढं मोठं केल्यामुळे सध्या परिस्थिती काय पाण्याची, विहिरींची परिस्थिती काय?
अहो, परिस्थिती ते पाहिले तर म्हणजे असं एवढी पातळी वाढलेली आहे पाण्याची, तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता.
हा, बरोबर आहे. म्हणजे कमी पहिला पाऊस आल्यानंतर फारसं विहिरीला पाणी येत नसतं, परंतु तुमच्या शिवारातून पाणीच बाहेर पडलं नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला दिसते की मोठ्या प्रमाणात पाणी इथं जमिनीत उपलब्ध झालेलं आहे, पुनर्भरण तुमच्या माध्यमातून झालेलं आहे.
पाणी नाही नव्हतं.
परत तुम्ही इकडे वाहून जाणं म्हणून दगड पण ते ऑलरेडी पहिले ठेवलेले होते, त्याला अजून धोका झालेला नाहीये.
हा नाही.
खूप छान, खूप सुंदर तुम्ही तुमच्या गावामध्ये काम केलंय आणि जिल्ह्याला आदर्श गाव म्हणून आता सगळे गाव इथं पाहतील, तुमच्या गावामध्ये येतील.
धन्यवाद सर.
खूप छान.